अमरावतीमध्ये सीसीआयनं कापूस खरेदी बंद केल्यामुळे शेकडो क्विंटल कापूस शेतकऱ्यांच्या घरी पडू नये, तर काही शेतकऱ्यांच्या कापसाची अजूनही वेचणी सुरू असताना शासनाची कापूस खरेदी बंद पडल्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय. शासनाच्या सीसीआय मार्फत होणाऱ्या कापूस खरेदीचा दर 7461 ते 7600 पर्यंत मिळत होता. जिल्ह्यातील खुल्या बाजारात हाच दर 6800 ते 7000 रुपयांपर्यंत मिळतोय. त्यामुळे प्रति क्विंटल कापसामागे 500 ते 600 रुपयांचं नुकसान होतंय कापूस उत्पादकांचं. त्यामुळे शासनानं तत्काळ कापूस खरेदी सुरू करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
माझ्याजवळ 50 क्विंटल कापूस आहे. आजपर्यंत मी का विकला नाही याचं कारण सांगतो का, अजूनही एकरी 1 क्विंटल कापूस येते माझ्याकडे, एकरी 10 आलेला आहे, पण मजूर न मिळत असल्यामुळे तो कापूस वेचायचा आहे. माझी भावना हीच होती का आपण शासकीय केंद्रावर आपण एका वेळेस कापूस घेऊन जाऊ, पण शासनानं खरेदी बंद केल्यामुळे मागेही 8 दिवस बंद केली तर एकदम प्रायव्हेट मार्केट आतमध्ये येऊन जाते. आता तो वांदाच नाही सरकारचं, म्हणजे लुटा सरकारनं जर शेतकऱ्याची खरेदी बंद केली तर शेतकरी पूर्णतः मेल्याशिवाय राहणार नाही आता. त्याच्यामुळे शासनानं खरेदी चालू करा आणि आम्हाला 30 तारीख सांगून द्या.